धर्मराजाचे धैर्य तर पहा. घरात अन्नाचा कण नसताना त्याने दहा हजार ब्राह्मणांना भोजनाचे आमंत्रण दिले. युधिष्ठिराला पक्का विश्वास होता की मी आजपर्यंत धर्माची उपेक्षा केली नाही, म्हणून धर्मस्वरूप प्रभू माझे रक्षण अवश्य करतील. भीम, अर्जुन, द्रौपदी हे सर्व चिंतेत पडले. या सर्वांना आम्ही भोजन कसे देऊ शकू असा त्यांना प्रश्न पडला. मी जेवण केल्यामुळे अक्षय पात्रही काही काम देऊ शकत नाही असे द्रौपदीला वाटत होते. द्रौपदीला भीती वाटत होती की भोजन न मिळाल्याने दुर्वास संतापतील व शाप देतील, त्यामुळे पांडवांचा सत्यानाश होईल. द्रौपदी द्वारकाधीशांची प्रार्थना करू लागली, नाथ, आज माझी लाज राखा, नाहीतर जग तुम्हालाही नावे ठेवील. द्रौपदीने आर्त स्वराने हाक मारली, प्रभू, ज्या परे प्रमाणे आजपर्यंत तुम्ही आमचे रक्षण केले त्याप्रमाणे आजही माझी लाज राखा. आज जर या दहा हजार ब्राह्मणांना भोजन देऊ शकलो नाही तर दुर्वास शाप देतील आणि आमचा सर्वनाश होईल. जीव जोपर्यंत घाबरून प्रेमाने प्रभूला हाक मारीत नाही तोपर्यंत काही होत नसते. संकटाच्या वेळी जीव देवाला हाक मारीत असतो. द्रौपदीने दुःखाने व्याकुळ होऊन भिवून देवाला हाक मारली. परमेश्वराने ती आर्त हाक ऐकली आणि तिला सहाय्य करण्यासाठी धावले. भक्त जेव्हा हृदयपूर्वक कीर्तन करतो तेव्हा परमेश्वराचे सिंहासन डोलू लागते. भगवंत जेव्हा जाण्याची तयारी करू लागले तेव्हा ती उठण्याचीच वेळ होती. रुक्मिणी ताटात मेवा घेऊन आली होती. एकीकडे ती भगवंताला फराळ करण्याचा आग्रह करीत होती. फराळ केल्यानंतर जा प्रभू अशी ती म्हणत होती. दुसरीकडे द्रौपदी आर्तनाद करीत होती. रुक्मिणीला भगवंत म्हणाले, दहा हजार ब्राह्मणांना वनात द्रौपदी एकटीच कसे भोजन घालू शकेल? मी तर चाललो, मी माझे जेवण तेथेच करीन. जय जय राम कृष्ण हरी.